एक उत्सुकतेपोटी हा प्रश्न की बिग बॉस पाहता सध्या जो विषय सगळीकडे चर्चेत आहे, टीव्हीवर पाहत नसाल पण सोशल मीडियावर जेव्हा आपण इन्स्टावर असू किंवा हातात मोबाईल असेल तेव्हा एखादी क्लिप येऊन जाते आणि पाहणं होतं असं.
प्रणाली, अगदी खरं सांगू का, मी बिग बॉस हिंदी जेव्हा सुरू झालं तेव्हापासून सुद्धा, म्हणजे तेव्हा पण नाही पाहिला आणि आता मराठीत आल्याच्या नंतर महेश माझा करत होता तेव्हाही नाही पाहिला. फक्त आणि फक्त एकदाच पाहिला, पहिला जेव्हा मराठीमध्ये पहिल्यांदा जेव्हा आणि महेश करतोय म्हणून पाहिला. महेशला पूर्ण एपिसोड पाहिला तो केवळ आणि माझं लक्ष महेशवर होतं. कोण कोण कामं करतात मुळीच नाही. आणि I don't know, म्हणजे ज्याने कोणी हा बिग बॉस जो प्रयोग केला आहे तो बिग ब्रदर नावाचा काहीतरी आहे, तर ठीक आहे, त्यांच्या त्या संस्कृतीमध्ये तो चालतो.
हो.
इथे म्हणजे आपल्याच घरात येऊन आपल्याच याच्यामध्ये आपल्याच पर्सनल लाईफमध्ये कोणीतरी बघतंय आणि तो ठरवणार आणि मग लोकांनी त्याच्या माझ्या घरात काय चाललंय ह्याच्यात एक वेगळा असा आनंद त्यांना मिळतो बघताना. हा मग स्वभाव माझा नाही आहे, त्यामुळे मी ते टाळतो बघायचं, अजिबात नाही बघत.
येस. पण आम्ही असं ऐकलंय की हां.
आणि तू जर सोशल मीडिया म्हणशील तर मुळीच नाही बघणार. आलं जरी चुकून, असं नाही म्हणत की येतच नाही, आलं जरी तुम्ही सरळ काय म्हणतात त्याला, ते काय म्हणतात, नाही काय, हा काय स्क्रोल म्हण, कसंही म्हण, काय, हां अगदी अगदी.
स्क्रोल करतो आपण, स्क्रोल वर जातो, हे करतो. स्क्रोल करून आपण हे करतो. नाही, पण आम्ही असं ऐकलेलं आहे की महेश सर जेव्हा त्या बिग बॉसच्या दरम्यान आजारी होते तेव्हा काही एपिसोड्स तुम्ही करावेत त्यांच्या जागी असं त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं?
मी तुला कोणी सांगितलं? मीच बोललो का?
असं त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं?
हो, मी तेव्हा त्याला सांगितलं होतं की महेश, मी नाही करत, नाही करणार, मी करू शकणार नाही. तू इतकं छान करतो, सुंदर करतोस, ते ज्या पद्धतीने करतो खरंच आहे. मग ते इंडिव्हिज्युअली मी तो विचार केला ना, as an actor to actor, किंवा तो किती सुंदर ज्या पद्धतीने करतो, मला खूप आवडायचं त्याचं ते वाघ तो खरोखर महेश. आणि कधी कधी गमती जमती पण काढायचं त्याच्यातनं की कधी कधी, आणि तो स्वतः बघायचा ते पण.
हं.
तर मी त्याला तेव्हा नाही म्हटलं होतं मला, कारण म्हटलं मला जर स्वतःला पर्सनली जर तो एक्सायटिंग वाटत नाही मला, मी असं नाही म्हणणार की मला तो बिग बॉस हा हेच आवडत नाही, पण मला ते नाही करायचं मला यार, तर मी नाही करू शकत. जरी तुझे प्रॉब्लेम असला तरी तू दुसरा बघ कोणाला तरी. मला वाटतं नंतर कोणी सिद्धार्थ कोणाला तरी त्यांनी आणलं होतं.
हं, हं. दिलं होतं.